नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे व्हेज दालचा करून दाखवणार आहे. तर व्हेज दालचा अप्रतिम लागतो, भाताबरोबर एकदम मस्त आणि छान लागतो. तुम्ही नॉनव्हेजबरोबर पण करू शकताय बघा व्हेज दालचा. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी बनवणार आहे दालचा बनवणार आहे. तर याच्यासाठी बघा मी अर्धा कप हरभऱ्याची डाळ घेतली. कोणी मसूरची डाळ पण वापरतात, कोणी मिक्स पण वापरतात. तर हे मी भिजत घालणार आहे अर्धा तास. आणि इथं मी सोयाबीन पण घेतले, हे पण अर्धा तास भिजत घालणार आहे. स्वच्छ धुवून घेणार आहे अगोदर. इथं बघा मी 2-3 पाण्यानं धुवून घेतलेलं आहे. याच्यात आता भिजण्यासाठी पाणी ठेवूया आपण. याला एक अर्धा तास भिजू द्यायचा आहे ना मी. ते बघा आपली अर्धा तास चांगली डाळ भिजलेली आहे बघा. आता आपण याला कुकर लावून घेऊया. सोया पण चांगलं भिजलेलं आहे, तर याच्यातलं आपण सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. असं एकदम आपण कुकरला लावून घ्यायचं आहे याला. मी स्वच्छ धुवून असं भिजत घातलेलं होतं. मग हे पाणी आपण काढून टाकूया. आणि डाळ पण आपण 2-3 वेळा धुवून घेतलेले आहे. तर याचं पाणी आता काढायचं नाही आपल्याला, असंच आपण कुकरमध्ये लावून घेऊया. डाळ भिजवताना मी 1 ग्लास पाणी घातलेलं होतं, आता एक अर्धा ग्लास घातलेला आहे. ह्याच्यात हिरवी मिरची पण घालून घेणार आहे. याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेऊया, थोडंसं तेल टाकून घेऊया, एक अर्धा चमचा, कारण आपली डाळ ओतू जाऊ नये म्हणून तेल टाकायचं. आपण आता कुकर लावून घेऊया. ते बघा दालचा बनवण्यासाठी बघा मी डाळ शिजत घातल्या तोपर्यंत इथं मी एक टोमॅटो घेतलेला आहे, अर्धा भोपळा घेतलेला आहे, तुम्हाला जास्त कमी टाकू शकताय. एक कांदा घेतला आहे, इथं तमालपत्र घेतले बघा, दालचिनी आणि 2-3 मिरे आणि 2-3 लवंग घेतले. इथं तिखट घेतलेला आहे 1 चमचा, गरम मसाला थोडा घेतला आहे, धने पावडर घेतले आणि फोडणीसाठी जिरे घेतलेत. चला तर आपण आता फोडणी देऊया. इथे कढई मी गरम करायला ठेवलेले आहे. आपण आता तेल टाकूया.
एक 4-5 चमचे तेल टाकले छोटे. तेल चांगलं गरम होऊ दे आपण. इथं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपण जिरे टाकून घेऊया. जिरे चांगले फुललेत. आपण दालचिनी, लवंग, 2-3 लवंग, 2-3 मिरे घेतलेत, ते फोडणीमध्ये टाकूया. तमालपत्र 1-2 टाकलेलं आहेत. आता हे पण चांगलं फुललेलं आहे. आपण आता याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा पण आपण आता चांगला परतून घेऊया. इथं आपला कांदा बघा चांगला परतलेला आहे. आपण आता टोमॅटो घालून घेऊया. याला पण चांगला मऊ होईपर्यंत भाजून घेऊया. इथे बघा आपला टोमॅटो पण असं मऊ झालेला आहे. आपण आता हा भोपळा घालून घेऊया त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आता भोपळा घालून घेऊया. भोपळा पण चांगला असं परतून घेऊया आपण चांगला. त्याच्यात एक गरम मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे, तो पण घालून घेऊया. धना पावडर अर्धा चमचा घेतले, ते पण घालूया. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, ते पण घालूया. आणि तिखट तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं घालू शकता आपण. आता याला चांगलं छान असं परतून घेऊया आपण. इथे बघा भोपळा पण चांगला परतलेला आहे. याला मीठ टाकल्यामुळे पाणी पण सुटलेलं आहे. तर आपण 1 मिनिटभर असंच झाकून जरा वाफवून घेऊया आपण. हे बघा इथं आपला भोपळा पण चांगला बघा परतलेला आहे, पाणी पण सुटलेलं आहे, असा सुगंध पण यायला लागलेला आहे छान मस्त. तर आपण आता ते डाळ शिजलेले आहे ना, ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. हे बघा इथं छान असे आपले मऊसूत एकदम डाळ शिजलेले आहे. आपण आता त्याच्यामध्ये टाकून घेऊया. बघा काय कलर पण मस्त आलेला आहे, सुंदर असा. आपण याच्यामध्ये आता गरम पाणी घालून घेऊया. मी वरून 1 ग्लास पाणी घालणार आहे बघा, हे गरम पाणी. आणि याला चांगले शिजू द्यायचं आहे, 5 मिनटं शिजू देऊया आपण. बघा कलर तर काय मस्त सुंदर आलेला आहे, वास पण खूप छान आलेला आहे दालच्याचा. तर बघा आपला व्हेज दालचा बघा छान असा मऊसूत शिजलेला आहे बघा, मस्त असा वास पण यायला लागलेला आहे. व्हेज दालचा आणि भाताबरोबर खूप छान अप्रतिम लागते. तर आता आपण शिजून झालेला आहे दालचा, आपण सर्व करूया.
याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. व्हेज दालचा हा भाताबरोबर खूप छान अप्रतिम लागतो बघा. तुम्ही पण नक्की करून ट्राय करून बघा. इथं माझी व्हेज दालचा करून तयार आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.